आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and Junior College, Lakhmapur येथे प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहेर यांच्या संकल्पनेतून आगळा वेगळा हळदी कुंकू समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मुंजवाड येथील दिशा इंग्लिश मीडियम स्कूलच्या संचालिका प्राध्यापक मनीषा खैरनार यांची प्रमुख उपस्थिती होती. सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शालेय संगीत चमूने स्वागत गीत सादर करत उपस्थितांचे स्वागत केले. महिलांसाठी विविध मनोरंजक खेळ या प्रसंगी घेण्यात आले. विविध खेळांच्या माध्यमातून महिलांसाठी हा दिवस अविस्मरणीय झाला. विविध नाविन्यपूर्ण उखाणे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. कार्यक्रमप्रसंगी बोलताना प्राध्यापक खैरनार यांनी या उपक्रमाचे कौतुक करत महिलांना स्वतःसाठी वेळ काढून त्याचा सदुपयोग करण्याचा सल्ला दिला. संस्थेच्या संचालिका व विद्यालयाच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांनी सदर कार्यक्रम हा महिला पालकांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आयोजित केला असल्याचे सांगितले. प्रत्येक महिला आपले कुटुंब, व्यवसाय यात व्यस्त झाल्यावर स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही आणि त्यामुळेच तिची आवड निवड जोपासली जात नाही. म्हणून महिलांना हक्काचं स्वतःचं व्यासपीठ उपलब्ध करून देत संस्कृती व स्नेह यांचा संगम या हळदी कुंकू कार्यक्रमातून साधल्याचे आपले मनोगतात प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या शेवटी हळदी कुंकूचा कार्यक्रम करत महिला पालकांना भेटवस्तू व अल्प उपहार देण्यात आला. प्राध्यापक जाधव यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग व महिला शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.